घनश्याम सुंदरा, घनश्याम सुंदरा श्रीधरा, अरुणोदय झाला. उठी लवकरी वनमाळी वनमाळी.
आरती करू बाबांची आरती, करू साईंची आरती, करू बाबांची आरती.
नव्हती कोणाची कदर, मी नव्हतं कुणात.
सर्वांना साईमाय सकाळ. आजचा दिवस आहे चौथा आणि आता आम्ही धामणगावावरून निघालो आहे आणि दुपारचा जो स्टॉप आहे तो पांढुर्लीला असणार आहे आणि जो रात्रीचा ठिकाण आहे तो भाटवाडीला असणार आहे.
वाजले.
तर आताचे वाजले 6:15 आणि दुपारचा स्टॉप लांब आहे. तो दुपारचा जेवणाचं ठिकाण आहे पांढुर्ली, तो खूप लांब आहे आणि आजचा दिवस खूप टफ जाणार आहे, कारण का आता पूर्ण घाट लागणार आहे, पांढुर्ली घाट. तो सिन्नरला जाताना लागणार आहे आपल्याला. सिन्नर क्रॉस करू आता आपण पुढे. तर पाहत राहा, भरपूर मजा येणार आजच्या व्लॉगमध्ये पण. आणि चाय वगैरे आता पिलो ना आपण, कारण का खूप डिस्टन्स कवर करायचं आहे. पुढे जाऊन रस्त्यामध्ये जिथे चाय भेटेल तिथे थांबू आपण, चाय पिऊन घेऊ. चला, सायमा सकाळ आनंद झाला आहे.
साईचं नाम घ्या मुखामंदी,
सूर्योदय आता होत चालला आहे. पालखी जशी जशी पुढे चालले तसा सूर्य पण आपल्याला भेटायला येते.
लावून द्या मनामंदी.
पालखीचा जो झेंडा आहे तो आपण पुढे घेऊन चाललो आहे आणि पालखी एक्झॅक्ट आपल्या मागं आहे. I guess तुम्हाला दिसत असेल. तर आता पालखीचा झेंडा आपल्याकडे आहे आणि आपण पुढे चालतोय पालखीच्या. थोड्या वेळानंतर आता आपण पालखी घ्यायला जाऊ, कारण का पालखी जेव्हा आपण घेतो त्यावेळेस वेगळीच एनर्जी येते. ओम साई साईराम. पालखीसोबत बाबा पण चालतायत. बाबांना 31 वर्ष झाली. बाबा तुम्हाला 31 वर्ष झाली ना आता शिर्डीला जातायत तुम्ही?
मला या पालखीला 25 वर्षे झाली.
25 वर्ष झाली आणि त्याच्या आधी पण दुसरीकडे जात होते.
अगोदर दुसरे होते.
बरं वाटतं ना असं वर्षातून एक दिवस काढ, हे 5, 6, 7 दिवस काढून.
अरे हे दिवस सुख, जीवनामध्ये सुख असेल तर हे आहे आपल्याला.
हा हा, शिर्डीची वारी,
भले आपण कष्ट करीत जातो,
हा स्वर्ग सुखाचा प्रवासच आहे एक प्रकारचा.
योस योस त्याच्यामधूनच आपल्याला मार्ग चांगला सुटतं.
हा साईराम, पाणी द्या.
धन्यवाद. तुम्ही येता का माझ्या साईला भेटायला? तुम्ही येता का? धाडलं बोलावलं मी जाईन, केली त्यांनी आज्ञा मला मी निघालो, तुम्ही येता का?
पालखी मानाची साईनाथाची, पालखी मानाची साईनाथाची, घेऊन खांद्यावरी, घेऊन खांद्यावरी. निघालो पायी मुखात नाही बाबांच्या दरबारी, निघालो पायी मुखात नाही बाबांच्या दरबारी.
मित्रांनो, आम्ही नाश्त्याच्या ठिकाणी पोहोचलेलो आहे. आता विश्रांतीचा टाइम आहे, थोडा वेळ नाश्ता होईल आणि मग त्यानंतर परत पालखी निघेल.
थांब थांब थांब, बस बस बस.
श्री सद्गुरू साईनाथ महाराज साई बाबा की. आता आपण साकुर्ले फाट्यावर थांबलोय, चाय आणि नाश्ता येतो आता. आता पहिले चाय पिऊ आणि मग नाश्ता आहे. नाश्ता पोहे आहेत आज.
बाबाला विचार ना काय
अहो साईराम बाबा, काय नाश्ता? पोहे आहेत ना? पोहे मी आहे, मला ऐकायला भेटला पोहे. चाय आणि बिस्किट आहे आज. आणि आता पोहे येत आहेत. पोहे आले का आपण नाश्ता करू आणि थोड्याफार बिस्किट खाऊया, बरोबर ना? आता
साईराम साईराम माऊली.
साईराम. 3
आज पोहे आहेत.
बघा, टेस्ट करून बघा माऊली. पहिले वाटेत चालत असताना जे जेवणाचे मुख्य आहेत, मुख्य सदस्य, ते आता आपल्याला भेटलेले आहेत.
काय खाणार तुम्ही? बिर्याणी खाणार का? बिर्याणी आज बिर्याणी बनवा घेतले.
कारण का ते असं लवकर कधी बघायला भेटत नाही, तर भेटले तर बघून घ्या. साईराम.
ओम साईराम.
येणार कल्पे.
साई तुझे भगत कोण कोण होते हो, साई तुझे भगत कोण कोण होते.
आता आम्ही नाश्त्याच्या ठिकाणावरून प्रस्थान केलंय. आता चाललोय दुपारच्या जेवाचा मुक्कामाच्या ठिकाणी डायरेक्ट.
माधव बाईजा
साईराम.
लंगड्या पायाला माझ्या पैंजण द्याल का, पैंजण द्याल का, लंगड्या पायाला माझ्या पैंजण द्याल का, पैंजण द्याल का, लंगड्या पायाला माझ्या पैंजण द्याल का, पैंजण द्याल का, लंगड्या पायाला माझ्या.
भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम.
साई तेरे नाम के दीवाने हो गए, साई तेरे नाम के दीवाने हो गए. चला साईराम साईराम.
आजचा पल्ला किती लांब आहे बरं?
आजचा पल्ला भरपूर मोठा होता, पण पालखीच्या जोडीला आम्ही नाचत गाजत आलोय त्या स्पीडनी.
आपण आतापर्यंत किती कमी गेलाय?
तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर पूर्ण नाचायची आहेत, कारण का नाचत गाजतच आलो आम्ही. तुम्हाला जसं सकाळी असं म्हटलं मी का सकाळपासून आपण पालखीच्या सोबत राहणार, तसं आपण अजून पालखीच्या सोबतच आहेत. बघा मागे पालखी आहे आणि आता जेवणाचं ठिकाण एकदम थोडंसं अंतरावर राहिले, एक 20-25 मिनिटात आपण पोहोचू तिथे आरामात लगेच.
पालखी सोबत आमच्या पावला पावलाला सोबत आहे. जो पालखी सोबत आमच्या पावला पावलाला सोबत आहे तो दुसरा कोणी नाही, माझा शिर्डीचा साईनाथ आहे. बोला ओम साईनाथ.
ए चिंच चिंच चोरली, चिंच चोरली, चिंच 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 चोरली.
मामा चोरली नाही, विचारून घेतल्यात.
बघा बघा चिंच बघा, चिंच बघा.
मामा
बापरे बापरे, या चिंच बघा, चिंच बघा.
लुटमार लुटमार, तस्करी गेली तस्करी.
भाऊनी बघा आपल्याला टमाटे द्यायला घेतल्यात. धन्यवाद भाऊ. श्री साई दर्शन सेवा मंडळ वासिंद पालखी थांबा. तर आता ऑफिशियली आपण पालखी थांबा जिथे आहे दुपारचं मुक्काम जेवणाचं, तिथे आपण पोचलोय पांढुर्ली. आणि इथून थोड्या 1.5-2 किलोमीटरवरती घाट प्रारंभ होणार आहे पांढुर्लीपासून. तर आता इथं पहिलं आपल्याला जेवायचं आहे मस्तपैकी आणि आरती होणार पहिल्यात, सगळ्यात मोठी गोष्ट. आरती झाल्यानंतर मग जेवण असणार आणि मग त्यानंतर आता पहिले आरती होणार, त्यानंतर जेवण असणार आणि जेवणानंतर मग पालखी परत प्रस्थान होणार.
Sairam. आपण आज श्री साईदर्शन सेवा मंडळ वासिंद या मंडळाचे 13वे वर्षे आहे. 13व्या वर्षामध्ये आपण हा 3 दिवसाचा प्रवास हा अनुभवलेला आहे. आजचा आपला चौथा दिवस आहे आणि चौथ्या दिवसामध्ये आपण इथे आहोत पांढुर्ली या ठिकाणी. पांढुर्लीला आपण दुपारच्या भोजनाची व्यवस्था इथे आहे आणि चक्क आज असं झालं आहे की या ठिकाणी नेमक्या 3 पालख्या इथे आहेत. तर आपल्या पालखीमध्ये 500च्याहून जास्त संख्या आहे. त्यानंतर एक मीरा भाईंदरची पालखी आहे, त्यांच्याकडे सुद्धा 400-450 लोकं आहेत आणि एक जुचंद्रची पालखी आहे, त्यांच्याकडे पण 350 लोकं आहेत. तर असे एकूण इथे आता 1200-1300 लोकांचा समूह एकत्र येणार आहे. पण जागा कमी असूनसुद्धा सर्वजण आनंदाने भक्तिमय वातावरणामध्ये हे सगळं एन्जॉय करणार आहेत, याबद्दल शंका नाही.
तर बघा आता साईबाबांना नैवेद्य चाललाय. आजचा जेवण आहे भात आहे, छोले, पापड आणि बटाट्याची उसळ आणि काकडी. मित्रांनो आताचे वाजले दुपारचे 2 आणि आपण जिथे जेवायला थांबलेल तो आता मुक्काम आपण प्रस्थान केलं. तिथून भरपूर अंतर करायला जातं, भरपूर म्हणजे एक 17 किलोमीटर पार करायचं आपल्याला आज. आणि कदाचित आज भरपूर लेट होऊ शकतो, 8 पण वाजू शकतात, पण आपण ट्राय करू का 6च्या आधी पोचायला. आता इथून 5 किलोमीटरवरती घाट आहे आणि आता आपण पांढुर्ली गावात आहे नाक्यावरती, पांढुर्ली गाव. आणि इथून एक 4-5 किलोमीटरचा अंदाज आहे. घाट लांब आहे तिथून, तर घाट चढायला आपण लगेच चालू करू. पांढुर्लीपासून 3 किलोमीटर आम्ही पुढे आलोय आणि आता इथून घाट प्रारंभ होणार आहे. आणि घाट प्रारंभ होणार आहे ना, आम्ही आता लगेच उठणार आहेत. साईराम.
ओम साईराम.
तर इथून आता एक 80 मीटर पण नाही राहिलं, 200 मीटरवरती अंतर आहे, तो कापू आणि लगेच घाट प्रारंभ होईल आपला. आता घाट बघा आरंभ झाला इथून. इथून आता घाट स्टार्ट होतोय आणि तुम्हाला समोर पवनचक्की दिसत असतील. मित्रांनो घाटाचा तर हा रस्ता चालू आला, हा बघा पवनचक्की वगैरे दिसत आपल्याला इकडे, विंडमिल्स आहेत सगळे. आणि आता सगळे जमणार आहेत कारण का पूर्ण असा चढाव आहे. बस पण आता हे बघा किती हळूहळू चालली, हे बघा एकदम हळूहळू चालली आहे.
पूर्ण अशी चढण आहे आणि सगळं थकणार. पुढे गेल्यावरती बसू आम्ही, एक स्टॉप घेऊ, त्यानंतर परत कंटिन्यू करू. दादा, हो दादा, कसा आहे रोड?
एकदम मस्त. आता आपण घाटातला प्रवास करत आहोत. घाट चढताना थोडासा त्रास होतो, पण त्रास सहन केल्याशिवाय काहीच मिळत नाही असं माझं म्हणणं आहे.
बरोबर म्हटलं. हां,
तरी बघूया, आपल्या भक्ती पोटी आणि साईंच्या श्रद्धेपोटी आपण तेवढा प्रवास पार करू शकतो असं माझं तरी मत आहे.
करू शकतो, करू शकतो, करू शकतो आरामात.
ओम साईराम.
साईराम. आणि आता इथे रेस्ट केले आपण. हे बघा सगळे बसलेले आहेत आराम करायला. आता इथून 5 मिनिटाचा रेस्ट घेऊन आपण परत कंटिन्यू करणार आहे. अर्धा राहिले तो आता परत कंप्लीट करू आपण. भाऊनी चष्म्याला बघा कसं लावलाय, शिंगा लावलाय भाऊनी.
ओम साईराम.
भाऊ तुम्हाला ही कला कुठे अवगत झाली?
हा
ही कला अवगत कुठे झाली तुम्हाला?
काय काय विचारतोय?
हा,
अहो ही कला तुमच्या अंगात आली कुठून?
हे असं करायला लावायचे,
तिथं झाडं होतं, तिथं लावलेत मी.
झाडा होती तिथं लावलं ते बोलतो. मित्रांनो, ही पाण्याची सेवा बघा, रस्ता रस्त्यात अशी पाण्याची सेवा आपल्याला भेटते. आम्ही खूप आभारी आहोत तुमचे. चला साईराम. मग काय, आपल्यासोबत जी पालखी होती मगाशी खाली मुक्कामाला, ती पालखी आता आपल्याला भेटली आहे. ही बघा इथे पालखी होती. साई बाबा की, साईनाथ महाराज की. आपण घाटाच्या वरती चढलोय, घाटाच्या वरती सक्सेसफुल चढून झालाय. आता आपण काय खायला बसलोय? भेल. हे बघा आता भेल आपण खालून घेऊन आलो होतो, एकदम स्पेशल, आणि सोबत चहा. आता एक भेल खाऊ मस्तपैकी. इथं बघ रे, घाटाच्या वरती चढला. घाटाचा प्रवास कसा होता?
आमचा घाटाचा प्रवास एकदम सुखात होता. आम्ही आता सिन्नर घाट चढलेलो आहे. आम्ही वासिंदवरून आलेलो आहे. सध्या साई मल्हार ग्रुप पदयात्रा वासिंद या वर्षी आम्ही एकदम सुखात गेलेलो आहे. आमचा सुखात.
सुखात.
आणि आमचा आता 10 किलोमीटर आहे आम्हाला जायला. आम्ही काय आता
थांबा. ओम साईराम.
हाय गायस, आता आम्ही घाट सोडलेले आहे आणि घाटाच्या वरती आलेलो आहे. तर एक आरती तर बनतीये ना भाय. करता दुकरता वाटा विघ्नाची, पूर्वी पूर्वी देव सुपादयाची, सर्वांगी सुंदर जय दोराची, घंटी दळके माळ मुक्ता फळा. जय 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 जय.
सिन्नर फक्त आता 9 किलोमीटर बाकी आहे आणि हे 9 किलोमीटर जो आहे हे सिन्नरच्या 2 किलोमीटर आधी आपला वस्ती आहे, रात्रीचा मुक्काम आहे आपला भाटवाडीला बंधन लॉन्स, तिथं आपण एक थोड्या वेळात पोचू. असं भजन चालू आहे, भजन चालू आहे, आपण भजनाच्या जोडीला पोचणार तिथे. तुझे साई बाबा, अरे तू ये रे बा साई बाबा,
आओ या गाऊ कौतुके तू ये र बा साई बाबा.
ओ या गाऊ कौतुके तू ये रे बा साई बाबा.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की.
जय.
खंडोबा रायाचं येडबाये लागल मुरलीला,
लागेल मुरलीला येडबाई लागेल मुरलीला, खंडोबारायाच खंडोबारायाच येडबाई लागेल मुरलीला, लागेल मुरलीला येडबाई लागेल मुरलीला.
जेजुरीचा खंडेराया
जमत राया येतो भक्ताला ताराया ताराया, येतो भक्ताला ताराया ताराया.
येतो ते जमती आया बाया आया बाया, बघ देवाचं गुण गाया गुण गाया, बघ देवाचं गुण गाया गुण गाया.
गाना गुणगाना ए गर्दी जत्रेला, अरे गर्दी जत्रेला या खंडोबारायाच
गर्दी जत्रला ए खंडोबा लागल मुरलीला,
ए लागल मुरलीला येडबाई लागल मात्याला, ए येडबाई लागल माझ्याला, ए लागल मुरली.
लागल मुरलीला,
धन्यवाद. तर मित्रांनो 2.5 किलोमीटर राहिला इथून फक्त. आता भजन करत करत आपण इथपर्यंत पोहोचलो. आता आपल्याला चाय आला मस्त की चाय घेतला आपण. हे बघा 3 बिस्किट आणि एक चाय, सगळं कल्प्यावर बसला इथं. घंटे डॉक्टर आहेत. त्यानंतर शिर्डी 65 किलोमीटर्स बाकी आहे. अजून आपल्याला 2 दिवसात 65 किलोमीटर्स कंप्लीट करायचे आहेत, तेव्हा आपण शिर्डीला पोहोचू. रस्त्यामध्ये असे भरपूर कुत्रे येतात चालत जोडीला, तर त्यांना आपण असं बिस्किट वगैरे देतो खायला. मित्रांनो एखादा हायवेला आपण चालतो त्यावेळेस एखादी गाडी बंद पडते, तेव्हा ती गाडी बंद पडली का आपण गाडी टोविंगला लावतो. तर गाडी आता आपल्या पायी स्वरूपात टोविंगला कशी लागते बघा. आता ही गाडी बंद पडली तर ही गाडी अशी टोविंगला लावली. हा टोविंग आहे भाऊ,
ओम साईराम.
गाडी तुमची बंद पडली पण तरी तुम्ही चालतायत, तुम्हाला सलाम आहे माझा. साईराम. हे आपले डॉक्टर आहेत, डॉक्टरांचं नाव आहे अभय, अभयजी डॉक्टर. आणि हे शुभम आहेत, हे टोईंग मॅन आहेत. त्यांचं बायसेप बघा, उंची बघा. हा स्पेशल टोईंगसाठी काम आहे.
तर बघू शकता मानसदादा यांनी आमच्या डॉक्टर यांनी की अभय यांना अशा प्रकारे खांद्यावर घेतलेला आहे.
गाडी टोईंगला लागली होती पण टोईंगवरती पण नाही चालू झाली.
पण तोही
मग आता तिला ऑप्शन नाही, थोडासा अंतर राहिला एक 3 किलोमीटर, 3 नाही सॉरी 2 किलोमीटर.
त्यांना आता लास्ट पर्याय खांद्यावर बस 2 किलोमीटर राहिलाय.
तर आता आपण त्याला घेऊन जाऊ 2 किलोमीटर असतात, तर ऑप्शन नाही ना आपल्याला. गमतो कोणता पडलाय.
आम्ही आता कॅमेरामध्ये मग रेकॉर्डिंग केली असती, पण आमच्या कॅमेराचा स्टोरेज भरलेले. मग आम्ही निवासस्थानी पोहोचल्यानंतर खाली करू.
तुम्हाला दाखवतो. हो भाऊ बोलतो, भाऊ खांद्यावरती नको. थोडा वेळ म्हणजे अर्धा किलोमीटर घेतला. मी बोलतो चालतो, तर तो बोलतो आता चालला, पाय बरं झालं.
एकदम बरे झालेले पाय.
जाऊन दाखव, उड्या उड्या मार, उड्या मार.
उड्या मार या.
हे बघा थोडंसं अंतर बाकी आहे, पण नाही भाऊ बोलतो मला खांद्यावरच घ्या. पण बघा बघितलं, पाय बोलतो बरे झाले. आणि थोड्या अंतर नाही ना दुखायला लागले, दुखायला लागले होते. बघ काय केला, काय केला, काय केला कांदा. अरे तू काय करतो साईंची रे. तर इथं बघा हॉलमध्ये बिछाना वगैरे टाकलेला आहे. आणि आता आपल्याला भेटायला ओम काका आलेत आणि त्या जोडीला हर्षित पण आलाय. आता ओम काका बोलले, ओम काका ऐका ना, साईराम.
साईराम साईराम.
खायला काय आणलंय आम्हाला?
भाकरी आणला तुम्हाला, भाकरी गरम गरम.
अरे वा, भाकरी आणले, भाकरी काकांनी. साईराम मित्रांनो, तर आताचे वाजले 10, 10:15 झालेत आणि आता आरती झाली, आरतीनंतर मी लगेच इकडे आलोय. जो धामणगाव, सॉरी धामणगाव नाही, इथे लगेच आलो. जो पांढुर्ली, सॉरी जो भाटवाडीचा आता बंधन लॉन्स आहे त्याच्यापासून एखाद किलोमीटर मी लांब आलो आहे ब्लॉग अपलोड करण्यासाठी. तिथे रेंज शोधत शोधत कुठे कुठे भेटते चांगला रेंज, तर त्यामध्ये मी अपलोड करू शकतो यूट्यूबला. तर तसं मी शोधत आलो 1 किलोमीटर इकडे. अजून जेवलो नाही, जाऊन जेवतो. आणि एवढी मेहनत करतोय तर तुम्ही लाईक आणि कमेंट करायला पाहिजे 100%, आणि शेअर पण केले तर एकदम बेहतर होईल, बेहतर. चला आता जाऊ जेवू वगैरे मस्तपैकी आता.